नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर 2024चा जो 25% अग्रीमचा पीक विमा आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अलीकडच्या काळामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा पार पडलेलं आहे आणि अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सुद्धा सादर केलेला आहे. तर त्यामध्ये शेतकरी बांधवांच्या हितासाठी एकही निर्णय घेण्यात आलेला नाही. मुख्य म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो मुद्दा होता तो सुद्धा अजितदादा पवार यांनी मांडलेला नाही. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प सादर केला तर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी कुठलेही निर्णय घेण्यात आलेले नाही आणि जे निर्णय घेण्यात आले तर त्यामध्ये शेतकऱ्यांचं हित कमी आणि तोटा जास्त आहे असंच मला वाटतंय. तर शेतकरी मित्रांनो, आता 2024चा जो 25% पिक विमा आहे तर तो वाटप सुरू होणार आहे. मग तो कोणत्या जिल्ह्यांसाठी किती सुरू होणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता एकूण 18 लाख शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत आणि 18 लाख शेतकरी बांधवांना 705 कोटी रुपयांचा जो निधी आहे तर तो 25% पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये आपण सर्वात अगोदर नांदेड जिल्ह्याची अपडेट जाणून घेणार आहोत की नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण किती शेतकरी बांधव पात्र आहेत, किती शेतकरी बांधवांना किती रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि नांदेड जिल्ह्याची तालुकानिहाय अपडेट आपण जाणून घेणार आहोत की नांदेड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी बांधव 25% पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये 254 कोटी 59 लाख रुपयांचा निधी हा नांदेड जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे राज्य सरकारच्या माध्यमातून. आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना युनायटेड जनरल इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत पीक विमा हा 25% पीक विमा हा त्यांच्या खात्यामध्ये जमाही करण्यात येणार आहे. तर नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका आहे तो म्हणजे नांदेड तालुका, त्यानंतर अर्धापूर तालुका, बिलोली तालुका, मुदखेड, धर्माबाद, नायगाव, मुखेड, कंधार, लोहा, हातगाव, हिमायतनगर, भोकर, उमरी, दिगलूर, किनवट आणि माहूर ही जी काही तालुके आहेत तर ही नांदेड जिल्ह्यातील तालुके आहेत की या 16 तालुक्यांमध्ये 25% अग्रिमचा जो पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. आणि या नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये युनायटेड जनरल इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नांदेड जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमचा पीक विमा हा युनायटेड जनरल इंडिया इन्शुरन्स कंपनीमध्ये जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 30 मंडळे, 30 महसूल मंडळे हे पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यासाठी एकूण 3,07,000 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर हिंगोलीमध्ये हिंगोली असेल, औंढा नागनाथ असेल, सेनगाव असेल, कळमनुरी असेल आणि वसमत असेल, ही जी काही महसूल मंडळे आहे तर ही महसूल मंडळे हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विम्यासाठी म्हणजे 25% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्या जर आपण या जिल्ह्यांचा विचार केला तर यामध्ये मुख्य पीक आहे ते म्हणजे सोयाबीन आणि कापूस.
कापूस जरी असला तरी सोयाबीन हे मुख्य पीक असणार आहे की त्या पिकासाठी 25% अग्रीमचा पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, परभणी जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये 7,07,000 शेतकरी बांधव हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि परभणी जिल्ह्यामधील जे शेतकरी बांधव पात्र आहेत तर त्यांना ICI Lombard general insurance कंपनीमार्फत 25% अग्रिमचा जो पीक विमा आहे तर तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये 22 जिल्ह्यांची अपडेट जाणून घेतलेली आहे की 22 जिल्ह्यांमध्ये जो पीक विमा मंजूर झालेला आहे शेतकरी बांधवांना तर तो पीक विमा हा येत्या 8 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे जे काही 18 लाख शेतकरी बांधव आहेत तर या 18 लाख शेतकरी बांधवांना एकूण 705 कोटी रुपयांचा निधी जो मंजूर झालेला आहे तो सुद्धा येत्या काळामध्ये लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल अशी माहिती सुद्धा आपल्या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नांदेड असेल, हिंगोली असेल आणि परभणी असेल या 3 जिल्ह्यांची अपडेट जाणून घेतलेली आहे. या 3 जिल्ह्यांमध्ये एकूण 18 लाख शेतकरी बांधवांना 705 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा देखील होणार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.